सीना नदीकाठी असणाऱ्या आवाटी या गावात पूर परिस्थिती. आवाटी गावातील काही भाग पाण्याखाली गेला असून यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी माध्यम व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू माध्यम या दोन्ही शाळा पाण्याखाली गेलेल्या आहेत. नदीकाठावर असणारे अनेक घरे निम्म्यापेक्षा जास्त पाण्यात गेलेली असल्यानं या गावांमध्ये बचाव कार्याची आवश्यकता आहे. पावसाची संततधार अशी सुरू राहिल्यानंतर सीना नदीत येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे पुराचा धोका अधिक वाढणार आहे. या गावात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी घेऊन जाणे व त्यांच्या मालमत्तेचं रक्षण करणं प्रशासनाची जबाबदारी आहे. परांडा सालसे हा वाहतुकीचा रस्ता बंद केलेला असून या बंद रस्त्यावर दोन पोलिसांना व्यतिरिक्त प्रशासकीय अधिकारी दिसून येत नाहीत. आरोग्य विभागाचे कर्मचारी या गावात मदत कार्य करत असून तालुक्याचे तहसीलदार, बी डी ओ व प्रांताधिकारी यांनी या घटनास्थळीला भेट देऊन इथली परिस्थिती पाहणं गरजेचं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आरामचं काय इकडं चाललंय शेजारी इथं आता.
नाही लागा नंबर.
पकड़ के लेके जाते इधर से, पकड़ के लेके जाते. हाँ, देख पुलिस वाले, देख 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 पुलिस वाले.
हा, बरं झालं सांगितलं.
ओ डबा तिथं बोललाय लावल्या डबा कुठं आहे?
फिर जाई जाई मैं जाऊँ.